भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम, परमात्मा एक. सर्वांना माझा नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन सत्य अनुभव सांगणार आहोत. जर आपल्या मुखातून चुकीचे शब्द निघाले, वाईट शब्द निघाले तर त्याचा परिणाम आपल्यावर काय होऊ शकतो हे आजच्या अनुभवाच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळणार आहे. पहिला अनुभव, सेवकाचं नाव ईश्वरराव रोहनकर, पत्नीचं नाव सविताबाई ईश्वरराव रोहनकर, यांचा पत्ता गाव नेरला, तहसील रामटेक, जिल्हा नागपूर. ईश्वरराव रोहनकर आणि सविताबाई रोहनकर यांना लहान मुलगी होती. सविताबाई शेतावर काम करायला जायची. एके दिवशी काय झालं, सविताबाईला शेतावर जाण्याची घाई होती. लहान मुलगी असल्यामुळे ती रडत होती. तर पती आपल्या पत्नीला काय म्हणतो, लहान मुलगी रडत आहे तर हिला दूध पाजून घे आणि नंतर आपल्या शेतावर जा. परंतु पत्नीने दूध पाजण्यास मनाई केली. पत्नीने मनाई केल्यामुळे पतीला राग आला आणि रागाच्या भारात पत्नीच्या दोन कानाखाली दिल्या. पत्नीने शब्द तोडले, पतीने हात सोडले. यानंतर सविताबाई शेतावर निघून गेल्या. शेतावर गेल्यानंतर सोबत काम करणाऱ्या बाया सविताबाईला विचारू लागल्या, काय झालं तुला? तर पहा, रागाच्या भारात सविताबाईच्या मुखातून काय शब्द निघाले, माझ्या घरच्या डोम्या नाग डसला. हे शब्द भगवंतांनी पकडले. दुसऱ्या दिवशी सविताबाई शेतावर गेल्या आणि खरंच तिला नागोबानी दंश केला आणि सविताबाई मरण पावल्या. दुसरा अनुभव, सेवकाचे नाव श्यामरावजी सेलोकर, पत्नीचे नाव अंजनाबाई श्यामरावजी सेलोकर, त्यांचं राहणं कामठी, जिल्हा नागपूर. श्यामरावजी आणि अंजनाबाई यांना नारायण नावाचा मुलगा होता. मुलगा काय म्हणतो आईला की मी मामाच्या गावाला जाईन, परंतु आई काय म्हणते, मामाच्या गावाला जाऊ नको. परंतु नारायण मुलगा ऐकायला तयार नाही. त्याने हट्ट धरला की मी मामाच्या गावाला जाईन म्हणजे जाईन. नारायण मुलगा काही ऐकत नव्हता. यामुळे अंजनाबाईला राग आला आणि रागाच्या भारात मुखातून काय शब्द निघाले, आजपासून माझ्या डोळ्याला दिसू नको.
परमेश्वरांनी हे शब्द पकडले. नारायण मुलगा मामाच्या गावाला गेला आणि विहिरीमध्ये पडून मेला. या दोन अनुभवाच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळते की राग हा माणसाचा खूप मोठा शत्रू आहे. रागामध्ये जे शब्द आपल्या मुखातून नाही निघायला पाहिजे ते शब्द निघतात आणि आपल्या जीवनामध्ये दुःखाचा डोंगर येत. म्हणून बोलण्यानंतर विचार करण्यापेक्षा बोलायच्या अगोदर विचार केला तर कितीतरी संकट आपल्यावर येणार नाही. रागाचं करा सेवकांनो पाणी, सांगतो तुम्हाला हात जोडूनी. जास्तीत जास्त सेवकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवू शकता. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करू शकता. सर्वांना माझा नमस्कार.